साधारणतः 90च्या दशकाचा काळ. बीड जिल्ह्यातील चाकरवाडी हे लहानसं खेडेगाव सर्वत्र चर्चेत येऊ लागलं. सर्वदूर या गावाची ख्याती पसरली. राज्यभरातून भाविकांचा ओढा चाकरवाडीकडे येऊ लागला. गावाचं रूपांतर आता तीर्थक्षेत्रात होऊ लागलं. या बदलास कारण होतं श्री sant dnyaneshwar mauli Dada Maharaj. Beed तालुक्यातील चाकरवाडी नावारूपास आली ती याच माऊली दादा महाराजांमुळं. वैकुंठवासी माऊली दादा महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आयोजित केलेल्या अखंड हरिनाम सप्त्याला लाखो भाविक हजेरी लावत आहेत. प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेला राज्यभरातून तसेच परराज्यातून देखील श्रोते आले आहेत. तेव्हा या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की माऊली दादा महाराज यांचा जीवनपट नक्की कसा होता व त्यांचं अलौकिक कार्य आजही समाजाला कसं उपयोगी ठरत आहे. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. वैकुंठवासी हरिभक्त पारायण संत श्री ज्ञानेश्वर माऊली दादा महाराज यांचा जन्म केज तालुक्यातील उत्तरेश्वर पिंपरी या गावाचा. त्यांचं पूर्ण नाव ज्ञानेश्वर भीमाशंकर गिरी. पुढे त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाला सुरुवात केली व माऊली महाराज या नावाने प्रसिद्ध झाले. अहिल्यानगर ते अहमदपूर मार्गावर असणाऱ्या व येळंब घाटापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या चाकरवाडी येथील बाळनाथ महाराजांच्या समाधी मंदिर परिसरात ते आले असताना त्यांना त्यांच्या जीवनातील कठीण पोळे सुटल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर माऊली महाराजांनी त्याच बाळनाथ महाराजांच्या समाधी मंदिर परिसरात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. 1990 साली ते चाकरवाडी येथे स्थायिक झाले. येथूनच त्यांनी कीर्तन परंपरेचा प्रसार सुरू केला. येथे ते भगवान शंकराची आणि हनुमानाची उपासना करू लागले व वारकरी संप्रदायाची पताका घेऊन काम करू लागले. पुढे त्यांनी बाळनाथ महाराजांच्या गादीवर त्यांच्या पुत्राला म्हणजेच महादेव महाराज यांना बसवलं. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी लाखो भाविक भक्तांना उपदेश दिले. माऊली दादा महाराज कीर्तन केल्यानंतर अतिशय सुमधुर आवाजात रामकृष्ण हरी भजनाचे गायनही करायचे. त्यावेळी भाविक मंत्रमुग्ध होऊन जायचे. माऊली महाराजांनी दिलेल्या दृष्टांतामुळे अनेकांच्या आयुष्यात परिवर्तन झाल्याचं सांगितलं जातंय. आध्यात्मिक मार्गानं जीवनाची दिशा सुकर करण्याचं गमक भाविकांना महाराजांनी सांगितलं. भाविक भक्तांना सत्पुरुष भेटीचा साक्षात्कार महाराजांच्या भेटीमुळे होऊ लागला. याच दरम्यान महाराजांच्या दैवी गुणांचे अनेक प्रसंग देखील सांगितले जातात. त्यापैकीच एक प्रसंग मोठा रंजक आहे. त्याचं झालं असं की चाकरवाडीत एका शेतकऱ्यानं शेतात किमान 10 ते 15 वेळा कूपनलिका घेतल्या, परंतु त्यातील एकही यशस्वी झाली नाही. त्यामुळे त्रासलेल्या शेतकऱ्यानं माऊली चरणी नतमस्तक होऊन सुमारे 6 एकर शेती माऊली महाराजांना दान दिली. त्यानंतर माऊलींनी सूचना करताच घेतल्या ठिकाणी तात्काळ पाणी आलंय.
अशा महाराजांच्या दैवी चमत्काराच्या अनेक आठवणी चाकरवाडी परिसरातील भाविक सांगतात. याच दरम्यान महाराजांनी अखंड अन्नछत्र सुरू केलं. वारकरी संप्रदायाच्या भूतदयेच्या शिकवणीनुसार महाराज कार्य करीत आहेत. विठू नामाच्या जपात अखंड बुळालेले असताना 16 जून 2000 या दिवशी माऊली दादा महाराजांचं देहावसान झालं. त्यांच्या पश्चात चाकरवाडी येथे महाराजांच्या समाधी स्थळाचं दर्शन घेण्यासाठी बारमाही भाविकांची मांदियाळी दिसून येते. इवलेसे रूप लावलीये द्वारी, त्याची वेलू गेली गगनावरी, या अभंगाप्रमाणे महाराजांनी सुरू केलेलं अखंड अन्नछत्र आजही सुरू असून दिवसेंदिवस भाविकांच्या संख्येत मोठ्याने वाढ होत आहे. आज चाकरवाडीचा लौकिक प्रति पंढरपूर म्हणून होऊ लागलाय. माऊली महाराजांचे देहावसान झाल्यानंतर चाकरवाडीतच त्यांचं समाधी मंदिर बांधण्यात आलं. महाराजांच्या पत्नी भागीरथीबाई गिरी यांचं देखील समाधी मंदिर इथं आहे. उत्तराधिकारी म्हणून महाराजांचे पुत्र हरिनाम भक्त महादेव तात्या चाकरवाडीकर हे काम पाहतात. माऊली महाराजांच्या 25व्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने त्यांच्या समाधी स्थळावर होणारी गर्दी त्यांच्या महतीची प्रचिती देतात. श्री क्षेत्र चाकरवाडीत वर्षाला 3 हरिनाम सप्ताहांचे आयोजन केले जाते. माऊली महाराज पुण्यतिथी निमित्त, श्रावण महिन्यात बाळनाथ महाराज पालखी सोहळ्यानिमित्त व भागीरथीबाई गिरी यांच्या पुण्यतिथी निमित्त असे 3 हरिनाम सप्ताह आयोजित केले जातात. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या राज्यातून देखील दरवर्षी भाविक चाकरवाडीला भेट देतात. विशेषतः अमावस्या, एकादशी व श्रावण महिन्यात मोठ्या संख्येने भाविक गर्दी करतात. यावर्षी महाराजांच्या पुण्यतिथीचं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं मोठ्या प्रमाणात हा सोहळा आयोजित केला आहे. प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेला पहिल्याच दिवशी 3 ते 5 लाख भाविकांनी उपस्थिती दर्शवली. भुकेल्यांना अन्न आणि तहानलेल्यांना पाणी देऊन समतेची शिकवण समाजात रूढ करण्यासाठी कीर्तन माध्यमाचा प्रभावी वापर करणाऱ्या दातृत्व, कर्तृत्व व मातृत्वाचे आदर्श उदाहरण असणाऱ्या माऊली दादा महाराजांना त्रिवार वंदन. धन्यवाद.